ताज्या घडामोडींसाठी स्वानंद न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.
कचऱ्याचे ओला कचरा, सुका कचरा असं वर्गीकरण केलं तर प्रभाग सुजलाम सुफलाम होण्यास वेळ लागणार नाही, असं मत शिवसेना शिंदे गटाचे जिल्हाप्रमुख अरविंद मोरे यांनी व्यक्त केलंय. माजी नगरसेवक तथा शिवसेना उपशहर प्रमुख मोहन उगले यांच्या संकल्पनेनुसार शिवसेना ठाणकरपाडा विभागीय शाखेच्या वतीने प्रभागातील विविध गृहसंकुलांना रविवारी कचऱ्याचे डब्बे वाटप करण्यात आले. त्याप्रसंगी जिल्हाप्रमुख अरविंद मोरे, महिला जिल्हा संघटक छाया वाघमारे, महिला शहर संघटक नेत्रा उगले, शिवसेना उपशहर प्रमुख मोहन उगले यांच्या समवेत प्रभागातील शिवसैनिक, महिला आघाडी, महिला उपशहर प्रमुख, समस्त कार्यकर्ते या समयी उपस्थित होते. यावेळी जिल्हा प्रमुख अरविंद मोरे यांनी उपस्थितांना भाषण करताना सांगितलं की मोहन उगले हे रोज सकाळी प्रभागात फिरून नागरिकांच्या तक्रारींचं निवारण करतात. तक्रार तुमची दखल आमची हे या शाखेचं ब्रीदवाक्य आहे. सध्या प्रशासकीय राजवट असताना देखील उगले हे मोठ्या प्रमाणात नागरिकांची कामं करतायत. ठाणकरपाडा प्रभाग मोहन उगलेंचा बालेकिल्ला आहे, त्यामुळे मतदार विकासरूपी मतदान करणार असल्याचं मोरे यांनी सांगितलंय. यावेळी ठाणकरपाडा विभागीय शाखेअंतर्गत येणाऱ्या निळकंठ, शिवसागर, साई सत्यम, मल्हार संकुल, गजानन महाराज संकुल, संस्कारधाम, प्रथमेश अपार्टमेंट, त्रिवेणी धारा, मंगेशी विहार आदी संकुलांना कचरा वर्गीकरणासाठी डबे देण्यात आलेत. कचऱ्याचे ओला कचरा, सुका कचरा असे वर्गीकरण केल्यास प्रभागात स्वच्छता राखण्यास मदत होणार असल्याचं मोहन उगले यांनी सांगितलंय. कुणाल म्हात्रे, स्वानंद मीडिया, डोंबिवली.
ताज्या घडामोडींसाठी स्वानंद न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.